नमस्कार, माझं नाव मंदाकिनी रमेशराव ढाले आहे. मी काँग्रेसची शहर अध्यक्ष म्हणून काम करते आणि मंगलाताईला माझा सपोर्ट आहे आणि मंगलाताई जे कार्य करत आहे त्याच्याशी मी सहसंबंधित आहे पूर्ण. मी त्यांना पुरेपूर पाठबळ देते आणि त्यांचे जे मुद्दे आहेत ते त्याच्यासाठी शेतकऱ्यांसाठी, खास म्हणजे शेतकऱ्यांसाठी, कारण की शेतकऱ्यांसाठीच एक असा मुद्दा आहे की ते जेव्हा 55 वर्षाचे होतात तर त्यांना पेन्शन वगैरे असं काहीच नाही मिळत.
बरोबर.
आणि जसं म्हणजे सरकारी जे कर्मचारी लोकांना आहे त्यांना जसं 60 वर्षाच्या नंतर पेन्शन लागू होतो, जरी त्यांचा 7-8 हजार रुपये महिना जरी असला तरी त्यांना पेन्शन लागू होतो. पण सरकार इतकं मेहनत घेऊन त्याला म्हणजे शेतकरी लोकांना कधीच काही मिळत नाही. त्याच्यासाठी माझी एकच विनंती आहे की शेतकरी जेव्हा 55 वर्षाचा होतो तेव्हा त्यांना कमीत कमी 5,000 रुपये महिना तरी पेन्शन द्यावी. कारण की प्रत्येक कास्तकार त्याच्याकडे 5 एकर, 2 एकर, 3 एकर असतो. जे 15-20 एकरवाले आहेत त्यांचं तर काही हे नाही, पण कमीत कमी 1, 2 ते 10 एकरपर्यंत शेतीवाल्यांना 5,000चं पेन्शन देण्याची ही माझी पहिली मागणी.
शेतीची अटच नको. माझं तर मत असं आहे की शेती 10-20 एकरवाला जरी असन आणि तो म्हातारा झाल्यानंतर त्याचे मुलं बाळं त्याच्या कामी येत नाही, तर त्याला किमान 5,000
सरसकट.
हां, कमीत कमी 2,000त काहीच नाही हो.
रुपये, 2,000 रुपये, 2,000 रुपये देऊन, 2,000 रुपये देते म्हणजे वर्षाला 6,000 रुपये देते. 6,000 देऊन म्हणजे 15, 16, 17 रुपये देऊन दिवसाला 17 रुपये देऊन थट्टा करते द्यायची.
आज आज हां.
17 रुपये कोणाचा आज रोजच्या याला थांबा नाही बोलू. 17 रुपये, 17 रुपये आज कोणाचा रोजचा खर्च 17 रुपयात कोणाचा होतोय? आज 17 रुपये देऊन किती किती मोठी थट्टा करत आहे. जर म्हटलं जाते की शेतकरी हा देशाचा पोशिंदा आहे, हा उत्तम शेतकरी, मध्यम व्यापारी आणि कनिष्ठ जो आपला नोकरदार आहे, तर नोकरदाराचा पगार आज 80 लाख, 80,000, 1 लाखावर गेला, 1.5 लाखावर, आणि आमचा शेतकरी हा 2,000 रुपये महिना देते, 17 दिवसाला 17 रुपये देते.
नोकरदार. हां, 80 आहे. 1 लाख, 1.5 लाख रुपये आहे. शेतकरी हा एकदमच 17 रुपये जसं देतात. 5,000 म्हणजे आता तर का केलं आहे की म्हणजे जे राशन देत होते सरकारकडून ते राशन सुद्धा म्हणजे सरकारने ऑलरेडी कमी करून टाकलं आहे. त्याच्यामध्ये पण 4 किलो तांदूळ, ते गहू वेगळेच एक प्रकारचे करून टाकले आहे. त्यासाठी शेतकऱ्यांना असं काही द्यावं त्यांनी पॅकेज की म्हणजे जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह चांगला चालेल. आणि अदर जसं म्हणजे शेतकऱ्यांचा मेन मुद्दा जो आहे, त्यांना जे वेळेवर पावसाळ्याच्या दिवसामध्ये खतं वगैरे जे अवेलेबल नाही होतात कधी कधी, त्यांची म्हणजे खूप हे होतात, त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी सुविधा करावी. म्हणजे असं शासनाने असं ठरवूनच टाकावं की ज्या दिवसामध्ये शेतकऱ्यांचे कामं ओपन होतो त्या दिवसामध्ये त्यांना पुरेपूर सुविधा मिळावी.
त्यानंतर जे आहेत 1500 रुपये महिला जे म्हणजे निराधार जो महिलांना मिळतो. आता ज्यांच्याकडे कधी शेती पण नसते आणि रोजमजुरी असते, त्या महिलांना एखाद्या महिलेचा जर पती आहे तो तिच्यावर म्हणजे 25-30 वर्षाच्या नंतर म्हणजे लगेचच तो जर मरण पावला लग्नानंतर 2-3 वर्षामध्ये, तर ती महिला म्हणजे हीच असते, तिच्यासाठी मुलं वगैरे सर्व असते. त्यामुळे तिला 1500 रुपये जर महिना दिला तर ते 2 मुलाचा उदरनिर्वाह आणि तिचं स्वतःचं असं का करणार त्या 1500 रुपयामध्ये?
बरोबर.
आज तर 1500 रुपये जर म्हटलं तर एक सिलेंडर आणि लाईट बिल पण नाही होत त्यात विचार केला तर. त्याच्यासाठी त्या महिलांना कमीत कमी 5000 रुपये महिना तर द्यायलाच पाहिजे आणि सोबत तिला म्हणजे राशन तिच्यानुसार द्यायला पाहिजे. म्हणजे महिन्याला जेवढं राशन लागतो तिला कमीत कमी 25 किलो तरी राशन पाहिजे महिन्याला, 2 मुलं आणि एक महिला असली तर त्यानुसार तिला त्या पद्धतीनं राशन दिलं पाहिजे आणि तिला 5000 रुपये महिना दिला पाहिजे.
35 किलोची योजना जी आहे ना, 35 किलोची जे अंत्योदयची योजना आहे फक्त अपंगांना देत आहे आपल्या तहसीलमध्ये, तर ते 25 किलो म्हणण्यापेक्षा 35 किलो तर जे हे आहे, तर तिचा नवरा मरण पावल्यानंतर तिला जर गरज असेल तर त्या या अंत्योदयचा सपोर्ट तिला होईल, यासाठी अंत्योदय तिला देण्यात यायला पाहिजे.
हां, तहसीलमध्ये गरज असेल ना द्यायला
पण तसं होत नाही. विधवा बाईने नवरा मेल्यानंतर तिला तिचा ते 1,500 रुपये ते बी तिच्या नावावर जर शेती असेल तिच्या नवऱ्याच्या, तर त्यांना सुद्धा मागं पुढं फिरवतात आणि निराधार योजना तर देत नाही.
हां
मग शेतकऱ्याला जर तुम्ही या पद्धतीचं दिलं योजना तर त्या शेतीची निकष राहणार नाही.
नाही खाणार. तर त्यामागे जर त्या महिलांकडे जर शेती असेल 1-2 एकर, तर ती महिला शेती पण नाही करू शकत ना, कारण की ती एक तर कधी शेतात गेली नसते, त्यामुळे ती शेती नाही करू शकत आणि छोटे मुलं असते त्यामुळे ती शेती कशी करणार.
छोटे छोटे मुलं असते ना तिला.
आणि 1-2 एकर म्हटलं तर काही अशी मोठी नाही. त्याच्यासाठी म्हणजे तिच्याकडचा जो हे आहे तो कोणी सरकारने शासनाने काढून घ्यायचा नको, कारण की तिला जे भेटणाऱ्या ज्या वस्तू आहेत, तिला जे तेवढं धान्य आणि तिला जो 5000 रुपये जर तिला पेन्शन हे दिला निराधार, त्यासाठी ती सुखी राहू शकते आणि तिचा ती उदरनिर्वाह चालू शकते ती चांगल्या पद्धतीने. यामध्येच माझ्या ह्या 2 अटी होत्या.
प्रशासनानं काय करायला पाहिजे? मंगलाताईच्या भेट द्यायला पाहिजे, मदत करायला पाहिजे की नाही करायला?
आणि आणि मंगलाताई जे आता कमीत कमी 10 ते 11 दिवस पूर्ण झाले आहे. मी 2 ते 3दा भेट दिली आहे. त्यानुसार कमीत कमी मंगलाताई ठकला आंदोलनाच्या ठिकाणी येऊन आमदारांनी खासदारांनी भेटावं तिला, ही माझी इच्छा आहे. कारण की ते जे प्रश्न मांडले आहेत ते सर्वांसाठी मांडलेले आहे, तिच्या स्वतःचं काही हे नाही आहे, हेतू नाही आहे त्यामध्ये. तो सर्व आहे तर महिलांसाठी, शेतकऱ्यांसाठी आहे. त्यामुळे तिला एक तरी भेट द्यावं अशी माझी इच्छा आहे. समीरभाऊ कुणावर आणि खासदार अमरभाऊ काळे यांना माझं खास म्हणजे विनंती आहे की त्यांनी यावं आणि एकदा तरी भेट द्यावी. नमस्कार. इथेच मी माझे दोन शब्द पूर्ण करते.
धन्यवाद मंदाकिनी ताई, खूप छान बोलल्या, ठहरून बोलल्या.